हाय गाईज, सो आज आपण पाच टॉपिक क्लिअर करणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा काय पाहणार आहोत? नीट इलिजिबल क्रायटेरिया काय आहे दोन हजार पंचवीस साठी, आपण ते पाहणार आहोत. यानंतर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एमबीबीएस आणि प्रायव्हेट एमबीबीएस साठी दोन हजार पंचवीसचा सेफ स्कोर काय राहील, आपण ते पाहणार आहोत. यानंतर काही क्लासेसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, आपण ते देखील पाहू. यानुसार आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. यानंतर कोणत्या रँकचे विद्यार्थी सेफ असतील गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल इंडियामध्ये, आपण ते स्टेप बाय स्टेप सर्व आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आणि काही नोट्स आहेत, मी तुम्हाला ते शेवटी क्लिअर करेल. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंट प्रायव्हेट महाराष्ट्राचा कट ऑफ पाहणार आहोत दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड काय येणार आहे. ओके, यानंतर आपण पाहणार आहोत काही क्लासेसचा एक्सपेक्टेड स्कोर काय आहे त्या सिनारिओमध्ये, आपण ते पाहणार आहोत. यानंतर दोन हजार पंचवीसचा इलिजिबल क्रायटेरिया काय राहील, आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर कोणत्या रँकच्या आत कोणत्या रँकच्या आत विद्यार्थ्याला कन्फर्म एमबीबीएस भेटेल, हे देखील आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, एक्सपेक्टेड इलिजिबल क्रायटेरिया दोन हजार पंचवीस. इलिजिबल क्रायटेरिया काय राहील दोन हजार पंचवीस साठी, जेणेकरून एमबीबीएस, बीएमएस, बीएचएमएस, बीडीएस आणि वेटरनरीची विद्यार्थी काउन्सिलिंग करतील. आता कॅटेगरी वाईज पहा. फर्स्ट, जनरल साठी एकशे पंधरा ते एकशे पंचवीसच्या आत. ओके, ईडब्ल्यू एस एकशे दहा ते एकशे पंचवीसच्या आत, ओबीसी सत्त्याण्णव ते एकशे दहा, सत्त्याण्णव ते एकशे दहा, एससी कॅटेगरी सेम सत्त्याण्णव ते एकशे दहा आणि एसटी कॅटेगरी सेम सत्त्याण्णव ते एकशे दहा. हा राहील इलिजिबल क्रायटेरिया, जेणेकरून तुम्ही एमबीबीएस, बीएमएस, बीडीएस, बीएचएमएस आणि वेटरनरीची काउन्सिलिंग करू शकतात. आलं लक्षात? आता सेकंड सिनारो काय आहे? आपला सेकंड टॉपिक काय आहे? सम क्लासेस, काही क्लासेसचा आहे ना दोन हजार पंचवीसचा एमबीबीएस चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, आपण ते पाहणार आहोत. आणि हा कट ऑफ आहे ना ऑल इंडिया काउन्सिलिंग नुसार असेल. आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा पहा, ॲलन ॲलन क्लासेस जे आहेत त्यांचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे? चारशे नव्वद ते पाचशे दहा, चारशे नव्वद ते पाचशे दहा. यानंतर आकाश क्लासेस पाचशे साठ ते पाचशे ऐंशी, खूपच जास्त सांगितलेला आहे यांनी. यानंतर मोशनचा पाचशे पंधरा ते पाचशे वीस, ओके, चांगला कट ऑफ आहे, यामध्ये पण येऊ शकतो. यानंतर अन अकॅडमी क्लासेसचा कट ऑफ पाचशे पन्नास ते पाचशे साठ, हा देखील जास्त सांगितलेला आहे. आणि यानंतर फिजिक्सवाला पाचशे दहा ते पाचशे वीस, यांनी देखील चांगला सांगितलेला आहे, इतका देखील येऊ शकतो. आणि यानंतर सीकर, जे की राजस्थानचे क्लासेस आहे, या ठिकाणी पाचशे ते पाचशे दहा हा कट ऑफ सांगितलेला आहे यांनी, एवढा कट ऑफ सांगितलेला आहे या पाच क्लासेस वाल्यांनी. आलं लक्षात? आता यापैकी कोणता खरा आहे ते तुम्हाला लवकरच समजेल. ठीक आहे. यानंतर गाईज पहा, पुढची नोट आहे, नोट इम्पॉर्टंट आहे. ऑल इंडिया एमबीबीएस पाचशे ते पाचशे दहा जर कट ऑफ आला तर महाराष्ट्राचा कट ऑफ आहे ना चारशे ऐंशी ते चारशे नव्वद राहू शकतो. किती? पाचशे ते पाचशे दहा कट ऑफ आला तर चारशे ऐंशी ते चारशे नव्वद एवढा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? यानंतर दुसरी नोट पहा, open cut off this cat. आता आपण जो कट ऑफ पाहिलेला आहे तो ओपनचा आहे. कॅटेगरी वाईज कट ऑफ आहे ना याच्यापेक्षा देखील खाली राहील. कॅटेगरी वाईज कट ऑफ याच्यापेक्षा खाली राहील, मी तुम्हाला नंतर शेअर करेलच. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? दोन टॉपिक झाले, आता तिसरा टॉपिक काय आहे आपला? Expected all India M B B S cut off दोन हजार पंचवीस शॉर्ट मध्ये, ऑल इंडियाचा कट ऑफ. आता हा देखील आहे, हा शॉर्ट मध्ये आहे. ठीक आहे गाईज, जनरल साठी कॅटेगरी वाईज हा हा कॅटेगरी वाईज आहे. जनरल साठी चारशे नव्वद ते पाचशे दहा, सेम चारशे नव्वद ते पाचशे दहा. ओबीसी चारशे ऐंशी ते पाचशे, चारशे ऐंशी ते पाचशे. ईडब्ल्यू एस चारशे ऐंशी ते चारशे पंच्याण्णव आणि एस सी कॅटेगरी तीनशे नव्वद ते चारशे. हा ऑल इंडियाचा कट ऑफ आहे एमबीबीएस चा एक्सपेक्टेड. आणि एस टी कॅटेगरी तीनशे चाळीस ते तीनशे पंचावन्न. हा आपण कॅटेगरी वाईज ऑल इंडियाचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिलेला आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं काय आहे, पुढचा टॉपिक काय आहे? कॅटेगरी वाईज कोणत्या रँकच्या आतील स्टुडंट एमबीबीएस ला लागतील ती रँक पहा. ओके, फर्स्ट जनरल आणि ओबीसी, जनरल आणि ओबीसी एक साधारणतः सत्तावीस हजार सत्तावीस हजार रँकच्या आत जर विद्यार्थी आले तर त्यांना गव्हर्नमेंट एमबीबीएस भेटून जाईल, गव्हर्नमेंट एमबीबीएस भेटून जाईल. लक्षात? किती? सत्तावीस हजाराच्या आत रँक. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस बत्तीस हजाराच्या आत रँक बरं का, बत्तीस हजाराच्या आत जर रँक आली या विद्यार्थ्यांची, जे विद्यार्थी बत्तीस हजार बत्तीस हजाराच्या रँकच्या आत आहेत त्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस भेटून जाईल, ते विद्यार्थी असतील ईडब्ल्यू एस चे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी, एस सी कॅटेगरीसाठी एक लाख पंचेचाळीस हजार, एक लाख पंचेचाळीस हजार च्या आत ज्या विद्यार्थ्यांची रँक येईल अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट एमबीबीएस भेटून जाईल, गव्हर्नमेंट एमबीबीएस भेटून जाईल, काही प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? यानंतर पुढचं शेवटचं काय आहे? एस टी कॅटेगरी एक लाख पंच्याहत्तर हजार च्या आत जेवढे विद्यार्थी ज्या एक लाख पंच्याहत्तर हजार च्या आत या रँकच्या आत विद्यार्थी जेवढे येतील तेवढे विद्यार्थी एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी लागून जातील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलेलं आहे? कॅटेगरी वाईज कोणत्या रँकच्या आत विद्यार्थी आल्यानंतर त्यांना गव्हर्नमेंट एमबीबीएस शंभर टक्के भेटून जाईल. आलं लक्षात? आता यानंतर शेवटचा टॉपिक पहा, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा सेफ स्कोअर काय राहील दोन हजार पंचवीस साठी या सिनेरिओमध्ये बरं का, या सर्व सिनेरिओचा अभ्यास करून आपण कट ऑफ काढला. आता कॅटेगरी वाईज कट ऑफ पहा काय येईल. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, ओपन साठी पहिल्यांदा पहा Maharashtra government category wise cut off safe score दोन हजार पंचवीस काय आहे पहा. गव्हर्नमेंट साठी government M B B S Maharashtra. Okay, open साठी पाचशे वीस, एस सी कॅटेगरी चारशे पस्तीस, सेफ स्कोर आहे, सेफ स्कोर आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे पंधरा, विजे कॅटेगरी चारशे ऐंशी, एन टी वन चारशे पंच्याहत्तर, एन टी टू पाचशे आठ, एन टी थ्री पाचशे पाच, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे अठरा, एसईबीसी पाचशे बारा आणि ईडब्ल्यू एस पाचशे दहा. याच्या देखील कट ऑफ खाली राहील, पण हा तुमच्यासाठी सेफ स्कोर राहील. तुम्हाला शंभर टक्के महाराष्ट्राची गव्हर्नमेंटची सीट भेटून जाईल. या स्कोरच्या वरी असतात किंवा पाच ते दहा मार्कांनी खाली असतात. आलं लक्षात? आता यानंतर पहा, महाराष्ट्रामध्ये private category wise safe score दोन हजार पंचवीस साठी काय येईल महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस साठी. ओके, ओपन साठी चारशे पंच्याऐंशी, एस सी कॅटेगरीसाठी चारशे पंधरा, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे तीनशे. यानंतर विजे कॅटेगरी चारशे पंचावन्न, यानंतर एन टी वन चारशे पन्नास, एन टी टू चारशे ऐंशी, एन टी थ्री चारशे ऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे पंच्याहत्तर आणि एसईबीसी चारशे पासष्ट. एवढा कट ऑफ राहू शकतो, येऊ शकतो. तुम्हाला सेफ स्कोर आहे तर कट ऑफ एवढा येईल शंभर टक्के तरी. ओके, आणि ईडब्ल्यू साठी या ठिकाणी रिझर्वेशन असतं पण सीट नसते. आलं लक्षात? तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. समजलं तुम्हाला? आता आपण काय डिस्कस केलेला आहे शेवटच्या टॉपिकमध्ये, महाराष्ट्रामधील एमबीबीएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी दोन हजार पंचवीसचा सेफ स्कोर काय राहील आपण तो पाहिलेला आहे. आता शेवटच्या नोट्स आहेत काय पहा गाईज, नोट पहा. काउन्सिलिंग जे तुम्ही काउन्सिलिंग जी करणार आहात, काउन्सिलिंगला ऍडमिशन जे घेणार आहात ते रिझल्ट नंतर घ्या, घाई वगैरे करू नका, रिझल्ट लागल्यानंतर घ्या. रिझन काय आहे, तसं पण खूप वेळ भेटेल तुम्हाला, तसं पण खूप वेळ भेटेल ऍडमिशन घेण्यासाठी, त्यामुळे काउन्सिलिंगला ऍडमिशन घेण्यासाठी घाई गडबड करू नका, रिझल्ट लागल्यानंतर डिसिजन घ्या. आलं लक्षात? रिझन का सांगतो तुम्हाला. सत्तर टक्के काउन्सिलरनी काय सत्तर टक्के काउन्सिलरनी कट ऑफ कमी सांगून, किती कट ऑफ कमी सांगून विद्यार्थ्यांचे ऍडमिशन घेतलेले आहे. सत्तर टक्के बरं का, सत्तर टक्के. राहिलेले तीस टक्के ते रिझल्ट नंतर लावतात, पण सत्तर टक्के काउन्सिलरनी विद्यार्थ्यांना आणि पॅरेंट्सला खोटे सांगून ऍडमिशन घेतलेले आहे काउन्सिलिंगसाठी. त्या हिशोबाने तुम्हाला रिझल्ट लागल्यानंतरच समजेलच. आलं लक्षात? ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कमेंटमध्ये विचारू शकता तुम्हाला जर कट ऑफ बद्दल काय विचारायचं असेल तर. आलं लक्षात? वेटरनरीचा cut off, M B B S, B M S, B H M S, B D S, interested तुम्हाला जो कोर्स पाहिजे त्या कोर्ससाठी तुम्ही तुमचा स्कोर सांगा, यानंतर तुमची कॅटेगरी सांगा, मेल फिमेल सांगा, तुम्हाला डिटेल्स वाईज कमेंटमध्ये भेटून जाईल. आणि कट ऑफ पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवरती हाय करा. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.